माघी यात्रा संपताच शहर स्वच्छतेच्या कामाला वेग आला असून 2 दिवसात संपुर्ण शहर स्वच्छ करणार असे पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉ.प्रशांत जाधव यांनी सांगितले.
माघी यात्रा 2024च्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये साधारण 5 ते 6 लाख भाविक दर्शनाकरता आलेले आहेत. हे करत असताना काल एकादशी असल्यामुळे आपल्याला वाहनांना आत येता आलं नाही, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी कचरा साठलेला होता. आजपासून आपण जे अशी महत्त्वाची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी स्वच्छतेची कामं करत आहोत. हे कचरा उचलताना साधारण 70 ते 80 टन कचरा हा एकत्रित गोळा करून त्याच्यावर प्रक्रिया करण्याची नगरपालिकेची कारवाई राहील. या येत्या 2 दिवसामध्ये संपूर्ण शहराचा कचरा स्वच्छ करण्याचा नगरपालिकेचा प्रयत्न राहील. धन्यवाद.